चल बाई, भांडे कुंडे झाले, हा, कपडे झाले, भांडे कुंडे झाले. हा, आता डब्बा गिब्बा भाकर गिकर बांधून घेतो. हे पोट्टही कुठं गेलं आणि कुठं नाही तर काय माहित का बाप्पा. हा, त्याला म्हटलं डवऱ्याले चाल रे त्या बापासोबत. हा, तर हो हो म्हणे ना उठून पाहिलं. हा, कुठं गेलं आणि कुठं नाही. आज जर ते आलं नाही ना डवऱ्याले, त्याले ना संध्याकाळी जेवण करायला देतच नाही, जेवायला देत नाही. म्हणजे याले न समजन, हे लय लाडकावून गेलं हे वाला. हा, याले असंच वाटू राहिलं, मजाक मजाकच समजून राहिला. थांब तू, थांब, थांब रे, घरी आला ना तू चालला तर बरं, नाही तर पाय तुले. हा, तू वाली ना आता उपास मारच करतो, तू वाला ना हाती मायाच आहे आता, थांब. त्याले सारे ना मजाक मजाकच वाटून राहिला, मजाकच वाटून राहिली. याच्याच्यानं मला काल बचत गटातले एवढे मोठे पैसे घ्या लागले, हा, भावाकडून उसने घ्यायला लागले. आता ते भावानं दिले, देव्यानं दिले, पण ते मागन तर सहीच ना तो. हा, आता दिले, नंतर काही देणार नाही का? कोणते भाऊ काही असे एवढाले पैसे देत असते का? हा, द्या तर लागनच त्याला, आज ना उद्या थोडं लेट द्या लागन, द्या तर लागनच ना. हा, मग सारा आमच्या डोक्यावर काय नाही कर्जाचा पहाड करून ठेवले यानं नालायकानं. हा, आणि आता कामाला चाल म्हटलं तर हो हो केलं सकाळी. हा, खाल्लं घेतलं आणि कुठं उठून पळालं आणि कुठं नाही का. नाही, आज जर आला नाही ना तो बापासोबत तर याले सांगतो आणि संध्याकाळी घरातच घुसू देत नाही मी. चाल बापा, ह्या पोट्ट्याच्या मागं लागायला परवडत नाही. नाही, नाही, याले सारखं आणाच लागते. आणि काय म्हणते त्याला, चाल मी डब्बा बांधून घेतो बापा. मग बाया निघाल्या गिंगाल्या ना, मी मागच राहतो, मग मलाच करा लागते सारं. रोशनी होती तर मला काही टेन्शन नाही होतं, रोशनी पटपट करे, डब्बा डुब्बा बांधू लागे, कोणतं काही स्वयंपाक मायंपाकही करू लागे थोडंफार, काही नाही काही. निदान नाही स्वयंपाक तर भांडे भांडे तर घासे, बाकीचे तर कामं केले, झाडझूड, फरशी, भांडे, कपडे करे बिचारी ते. हा, फक्त स्वयंपाकच नाही आहे तिले, नाही करे. आता तर सारंच मला करा लागते. हा, आणि ह्या पोट्ट्याले, ह्यावाले नालायकाले ते याले तर आयतच पोसा लागून राहिलं मले. चाल बापा, डब्बा बांधून घेतो बाप्पा पहिले, पहिले डब्बा बांधून घेतो आणि एखादी पोळी खाऊन घेतो पहिले. मग जाईपर्यंत लय लय उशिरा जेवत नाही बाया, किती डोबते ना मग किती वेळानं जेवते बाप्पा, भूक ना भूक लागून जाते. खाऊन घेतो पहिले एक दीड पोळी. माय झालंच नाही का हो तुया? आ? निर्मलाबाईच्या वावरात जायचं आहे ना, कालही तिच्या वावरात, आजही तेच डोबून राहिली. आ? अंजनीबाई तर म्हणे पेरतोस म्हणे, ते तर पेराले ट्रॅक्टर गेला. चाल ना बा, चाल ना, सकाळीच सांगायला आलती निर्मलाबाई, चाल लवकर, चालत नाही का? माय, तू आली का व? माय, मी तर जेवाची आहे व, आ? गंगा, मी जेवाची आहे हो बिचारे. आ, जेवू तर देवा, आत्ताच भांडे घासले एवढे मोठे. आ, कपडे धुतले, भांडे घासले, नुसते कामच करत आहे हो. थोडीशी एक दीड पोळी जेवू दे. थांब ना, ताईले जाऊ दे, आपण जाऊ ना दोघी मागून. आ, थांब ना गंगा. निघाले का बाया, बाया निघाले का? नाही, निघायचे आहे बाया, बायाले टाइम आहे अजून, अजून 10-15 मिनिटं होते ते तैवरी बायासोबतच जाणं होते आपलं वालं. म्हणूनच मी पहिले आली त्या घरी, ते व्हायचं राहते का नाही, तर म्हणून मी पहिले जात जेवून घे, जा बरं जेवून घे, जेवून घे, इथंच टाइमपास होते, जा, जा जेवून घे आणि ये, मी थांबतो तिथं, जा, जा, बाकीच्या बाया यायच्याच आहे अजून, जा बरं, जा जेवून घे. बरं, बरं, पटकन जेवतो मी, एक दीड पोळी लगेच जेवतो आणि भाकर बांधून घेतो. चल, चल तू तैवरी थांब तिथं झाडाजवळ, मी येतो. थांब तुम्ही, जा तू पटपट जेवून घे बरं. चंदा, लवकर जेवून घे, बाया काही लवकर लवकर जेवत नाही बाई, मोठे आहे. जा तू जा. चाल बाई, जेवून घेतो पहिले.
त्या बहीण माझी श्यामानं मला उभं ठेवते इथं, लवकर येत नाही. मला म्हणते आलो आलो आलो, फोन करते आणि घराजवळ बोलवते आणि बैताड तोंड येणार येतही नाही. या आले लवकर, यायचं का नाही यायचं यानं? हा, येऊनही नाही राहिला. हा, ए श्याम्या, येतं का नाही तू? मी चाललो नाही तर. हा भाऊजी, भाऊजी, सूरज भाऊजी, हा सूरज भाऊजी. हा तर रोशनीचा आवाज आहे आणि रोशनी तर दिसून नाही राहिला, कुठं गेला तर? हा, तिकडून तिकडून येऊन राहिला वाटते. अरे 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 अरे, तिकडून येऊन राहिला का? काय म्हणते, एवढं मोठं कांड करून ठेवलं यांना ना. आता मला किती पैसे मागते? मी एकही रुपया देत नाही याले. हा, रोशनीचा भाऊ असो काही असो, मी नाही देत याले एकही रुपया. हा, पैसे गिसे म्हणलं गिनलं नाही ना याले. सरळ सांगतो बाबू, माझ्याजवळ लाडा पण नाही आहे, मी देत नाही. सरपंच सुद्धा पोट्ट नाही, काय याला पैसे देणार आहे? एवढं मोठं माझ्या बापावर ओझं आणून टाकलं भैताड तोंड्यानं. भाऊजी, सूरज भाऊजी, मला तुमच्यासोबत एक काम होतं ना जी, काम होतं ना सूरज भाऊजी. ऐका ना, माझी एक गोष्ट ऐका ना. मी तुझी एकही गोष्ट नाही ऐकत आणि दोनही गोष्ट नाही ऐकत, तुला सांगतो मी. हा हा, पैसे पैसे मागशील ना मला तर मी देणार नाही बाबू तुला पैसे, लक्षात ठेव. हा, तू हे नको समजू का मी त्या भाऊजी वय ना तुला पैसे देईन. हे माझ्याजवळ लाकडं लाडत पण ते जमणार नाही. हा, तू सांगतो, एक रुपया नाही देणार मी. हे असे उडाऊ लोकांना माझ्या कष्टाचे पैसे मी देणार नाही, लक्षात ठेव तू. भाऊजी, ऐकून तर घ्या तुम्ही, ऐकून तर घ्या. मी तुम्हाला पैसे नाही मागू राहिलो, ऐकतच नाही माझी गोष्ट. पटकन बोल, पटकन बोल. तिकडे वर्कर लोक कामाला लागले आणि तिथं जर मी गेलो नाही ना तर ते बरोबर काम नाही होत. काम लवकर चढत नाही. हे बाय, हे मागचं घर आपल्या आपणच घेतलेलं आहे, पण लेकन पैसे दिले नाही, दिलं टाकून लेकाचं तसंच. मग आता त्या दिवशी भेटला होता तो, म्हणे देतो म्हणे, इथं काम चालू करत आहे म्हणजे आता 2-4 दिवसात देऊन राहिला पैसे होतं. लवकर लवकर बोल. मी तेच म्हणत आहे का तुमच्यासोबत अगर काम घेऊन लागलं ना तर मला घेऊन जा तुमच्या साईडवर. तुम्ही तर लय मोठे ठेकेदार आहे ना, तर तुमच्यावाल्या कामावर लागू शकते ना मी. मला मला ने ना तुम्ही. मी डवरे हकलाला नाही जात, कारण की मला डवरे येतही नाही भाऊजी. आणि आई म्हणते डवरे हकलालीच जाय तू बाबासोबत, डवरे हकलालीच जा म्हणते. आणि मला डवरे येतही नाही, कसे करायचे, का करायचे? मी गेलो नाही अजूनपर्यंत, मग मला काय येणार आहे? पैसे कसे उडवले ते? हा, ते कसं आलं तुले पैसे उडवता? हा, 80,000 माझे कमी नाही झाले ते बापा बापा. आणि मी एवढ्या माझ्या घरची परिस्थिती एवढी चांगली असून मी 10,000 उडवले नाही कधी, आणि तू डायरेक्ट 80,000 रुपये. माझ्या बापाची कंडिशन पाहायची ना पहिले. हा, आणि आता म्हणते डवरे हकलता येत नाही. शेतकऱ्याचा पोरगा आहे ना, चालू आहे डवरे हकलाले. थांब, मी त्या मामीजीला सांगतो, चंदा मामीजी घेऊन याला घेऊन जा म्हणून. थांबा. भाऊजी, असे नका करू ना तुम्ही, समजावून सांग ना आईले. मी तुमच्या एवढं आलो, एवढं अंगवणीनं सांगा ना भाऊजी, मला येत नाही ना डवरे, एवढं उन्हात कुठं जाणार? अबे तो सर्व कामं उन्हातच करावं लागते. माझ्यासोबत येशील तर तिथं काही ऊन नाही राहील का? तिथं काही तुझी छत्री पकडून राहणार आहे तुले कोणी पगल्या? चालत चालत, मध्ये तुमच्यासोबतच येतो मी कामावर. चालत मले मला नाही का वावरात नाही जायचं, मग तुमच्यासोबत यायचं आहे. कोणतं काम करावं लागते बाबू? माझ्यासोबत ज्या कामावर येशील ना तू, ते ते लोक जे काम करते ना इटा मातीचं, ते नाही करू शकणार तू, लक्षात ठेव तू. ते वावरातलं परवडलं. आणि तिथं जर येशील ना तू, दुसऱ्या दिवशी येशीलच नाही कामावर. हा भाऊजी, मला न्या तसं ये, मी करतो ना, करतो ना. काय करायचं? इटा द्यायची आहे, माती द्यायची आहे, काय द्यायचं आहे? मला तुम्ही धीरे धीरे शिकवा आणि हे करा आणि ते करा. 2-3 दिवस पैसे नका देऊ लागेल मला तुम्ही शिकेपर्यंत. तुला एवढंच यायचं आहे ना, चाल ये, ये. पैशाची गोष्ट नाही आहे. तू याकडून काम तर मी असं नाही तसं करूनच घे. हा, पण हे नको समज मी त्या भाऊजी होय तर तिथं हल्लम टल्लम हल्लम टल्लम करशील म्हणून. म्हणजे मला जमणार नाही हल्लम टल्लम. हा, कामच करावं लागेल तिथं. चाल ये, जा जा, डबा घेऊन ये घरून आणि ये. बरं बरं, मी येतो येतो येतो, डबा घेऊन येतो भाऊजी, भाऊजी डबा घेऊन येतो. राहू दे, नाही तर आजच्या दिवस डबा नको आणू. आहे मला रोशनी दिलेला डबा, तर त्याच्यात जेवतो येतो जेवायला. माझ्याजवळ आहे लय मोठा डबा दिला तिनं, माझ्याजवळ जेवतो. आजचा दिवस पहिला दिवस आहे तर. आणि काम गिम पाहून घे आणि मग पाय उद्या काय होते काय नाही ते, येशील नाही येशील. पहिला दिवस होई ना, काम गिम पाहून घे. डबा नको आणू, आहे जेवतो माझ्याजवळच. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला मग चला.
चिवा, ते हातची भाजी मस्त झालती हो आज.
मस्त बनवली बाई तुनं आलू वांग्याची भाजी. मला शिकवतो ना अशी आलू वांग्याची भाजी बनवाले. हा, ते आजची आलू वांग्याची भाजी आहे ना, पहिलेपासूनच चांगली लागते. मी त्या घरून नेऊ आलू वांग्याची भाजी अंगवणीनं. नाही, पहिलचे दिवस वेगळेच होते आहे ना जीवा? हा, पहिले त्या घरी आले म्हणजे लय इंटरेस्ट राहे. हा, आणि वांगी आलूची भाजी ते आजची लय आवडे मध्ये. इंटरेस्ट म्हणजे माय भाऊ होता ना तवा, मग मला तर पत्ताही लागू दिला नाही तू <laughs> माय भावावर हे करे तर. हा, आणि मला सांगितलंही नाही. हा, बरोबर गिटमिट होतं तुमच्या दोघाचा. मी म्हटलं बाई, मला रोज रोज भेटायला येते माई मैत्रीण. हा, आलू वांग्याची भाजी खाय तू, जेवणही करे माया घरी. हा, इथं तर काही नाही तसं, पण सांगत आहे का बा माया भावासोबत तुवालं चालू होता असं चक्कर म्हणून मला सांगितलं का नाही तुला? डायरेक्ट उठून पळाल्यावरच माहीत पडलं मला साऱ्याच गोष्टी. <laughs> सर्व दोष काय मलेच देतो का हो तू जीवा? त्या भावाची काही गलतीच नाही आहे आणि त्या भावानं काहीच हे नाही केलं. आणि मी सांगत होती तुले, पण मी म्हटलं आपल्या मैत्रीमध्ये फूट पडन बा, म्हणून मग मी सांगितलं नाही. आणि जतीनही म्हणे मग मले, म्हणे मायावाल्या बहिणीला नको सांग म्हणे जीवाले, नाही तर आई बाबाला सांगून देन म्हणे ते म्हणे. आणि आपलं म्हणे काही लग्न व्हायच्या पहिले आणि भांडं फुटून जाईन म्हणे आणि आपलं लग्न होणार नाही म्हणे. मग मी भेली, तर मग मी नाही सांगितलं, नाही तर तुले तर हर गोष्ट सांगू. अहो, पण ते कॉलेजमध्ये नाही का, कॉलेजमध्ये तो पोरगा नाही लागला होता का? हा, त्या मांग सारखा 3 महिने लागला होता हो त्या मांग तो. हा, लग्नच कर म्हणे बाई, लग्नच कर म्हणे निसता तो. हा, आणि ते काय होतं, तो कोर्टाचा कागद घेऊन आला होता निसता, लग्नच कर म्हणे, फोटो जोडतो म्हणे याले आणि लग्नच कर म्हणे तुले. हा, आणि त्या पोराचं काय झालं मग? जतीनच लावला त्याचा बंदोबस्त, जतीनच्या मित्रायनं. लयच लागला होता ना होता मागं, हाय का नाही? लय लागला होता, पण तुला माहीत नाही पडू दिलं मी जतीननं केलं बा म्हणून. जतीनले सांगितलं होतं मी ना का असं असं आहे बा म्हणून, तर मग जतीन दोन तीन मित्राला घेऊन आला आणि त्याले ना चांगलं धमकावलं होतं. आणि तेव्हापासून माय मागच लागे नाही. मग तो दिशे आपल्याला दिशे नाही का तो जाताना, पण दिशे, पण तो माझ्याकडे पाहे, पण मग काही म्हणे नाही नंतर. मग म्हणून मग म्हणजे ना जतीन राय ना दोन चार दिवस मागं मागं आलता आपल्या. आणि जतीन म्हणे सांगू नको म्हणे जीवाले, सांगूच दे नाही जतीन मले तुले काहीच गोष्ट. आपण मग त्या पोराचा बंदोबस्त जतीन दादानच लावला होता का? मी तरी म्हणू हा अचानक आपल्या मांग मांग यानं बंद कसं काय केलं यानं? आणि झालं असं ना आतापर्यंत त्याचं लग्न, नाही का हो? झालं असं. काय माहीत आता, मला काय माहीत झालं का नाही झालं तर. तुला एक गोष्ट विचारू का हो जीवा? विचार ना, विचार, काय झालं विचार. आणि जर तुला पहिले मी सांगितलं असतं का त्या भावासोबत मायवाला अफेअर आहे बा आणि आम्ही लग्न करणार आहे, तर मग तुनं मला ॲक्सेप्ट केलं असतं का हो जीवा? खरं खरं सांगू का मी तुले ज्योती? नाही का, मलाही नाही माहीत मी तुले स्वीकारलं असतं, नाही स्वीकारलं असतं. पण आई बाबानं पहिलेच नाही म्हणलं होतं ना, तर तुम्ही लोक गेले नाही का आणि त्या घरी सांगितलं होतं जतीनं, मग आई बाबांना नाही म्हणलं. तर मग तेव्हा नाही का मग माय बी मन असं होतं का बा जाऊ द्या, ज्योतीले नाहीच करायला पाहिजे जतीन दादानं, असं वाटत होतं बिचारे मले तेव्हा. अन तेव्हा थोडंसं ते रागही आलता मले. पण मग तुम्ही उठून पळाले, तर मग त्याच्यानंतर मग मायवाला हे झालं तर मग म्हणजे आईनं आणि बाबानं माय लग्न त्या पहिलेच झालं का नाही? तू असतानीच झालं का नाही माय लग्न? तुमचंवालं असं चालू होतं वाटते, तर माय लग्न लवकर झालं. तर मला हे मायवाली खुशी पण लवकरच राहिली. तर मग मला जेव्हा माहीत पडलं तुमचंवालं हाय बा म्हणून असं, तर मग मी आली नाही होती का? तर मग आईले आणि बाबाले तुमचं लग्न मान्य नाही होतं, तर त्यावेळेस ना माय बी मन नाही होतं बिचारे. मी म्हणलं का बा, म्हणजे तुझ्या स्वभाव तर होताच थोडासा कडक, पण स्वभावाची गोष्ट नाही, तू मोकळी होती हे मला माहीत होतं. पण त्या घरच्याच्या ना, ते घरचे चांगले होते ना, म्हणजे ते घरचे मग असं आम्हाला मग हे करन बा, आई बाबाला आमच्या जास्त दबाव टाकत, त्याच्यामुळे मग का नाही माय बी मन नव्हतं बिचारे. पण जाऊ दे आता, तर आता झालं ना सगळं काही बरोबर. आता सगळं तू खुश आहे ना, आणि सगळेच खुश आहे, आई बाबाही खुश आहे. हो म्हणा. आणि काय म्हणते, कोणत्याही बहिणीला आपल्या भावासोबत ना मैत्रिणीचं थोडंसं हेच वाटते. मी त्या ठिकाणी असती ना, तर त्या ठिकाणी असती काय बिचारे रोशनी माझ्या भावाची बायको बनली आता, सांग बरं. मग सांग बरं आता, ते पोरगी तर लहानच होती व, आपल्यापेक्षा कितीतरी लहान आहे ते. म्हणजे असं नच म्हणा, 5, 6, 7, 8 वर्ष लहानच असन ते रोशनी. पण पाय ना बिचारे, लग्नाच्या पहिले काही करून ठेवून दिलं. हा, निदान असं तर नाही करायला पाहिजे होतं. आणि बरं केलं तर केलं, मला रोशनी आवडत नाही, तू काही म्हण, काही म्हण, मला ना मग सूरजची बायको बिलकुल आवडत नाही. सूरज माझ्यापेक्षा लहान आहे आणि त्यानं केलं त्याच्या मतानं, पण मला ते आवडतच नाही रोशनी, बिलकुल आवडत नाही. लयच चाबरी पोट्टी आहे ते, हा, लयच जिद्देल पोट्टी आहे ते. जाऊ दे ना माय, दोघं जण एकमेकाला आवडले ना, मग कायले पाहिजे तुले तरी? आता तुले कोण विचारू राहिलं आवड त्याची आवडणं नाही? तू नको जाऊ दे, बोलायचं तिच्यासोबत चांगलं. आता शेवटी ती वहिनी झाली का ते भावजई झाली ना, चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं. तू चांगली राहशील तर ते राहन. आपण ते ना लग्न पहिलेच पाय बरं काय करून ठेवलं. हा, आता पाचवा महिना लागला तिले. ज्याची त्याची इच्छा. त्या भावाची गलती नाही का मग? त्या भावाची गलती आहे ना. जाय बाई तू ना मले जाऊ दे. निवड बरं हे, निवड शेंगा निवडू लाग, निवडू लागतो. पहिले एक गोष्ट सांग मला. आता तू कोणती गोष्ट विचारता सांग. अन तू राग नाही मानशील ना, पहिले सांग. नाही मानत, सांग. त्या गोष्टीचा कोणता राग मानतो का हो मी? तू माझ्याजवळची एवढी मैत्रीण, सारे मायावाले रहस्य तुले माहित आहे, सारे राज तुले माहित आहे मायावाले सगळ्या गोष्टी. तुला काय तर मला वाईट वाटणार आहे? तुला नाही वाटत मला वाईट. अन का हो ज्योती, अन तुले 4 वर्ष, 5 वर्ष होऊन राहिले, आता पाचवा वाढदिवस येईन तुमच्या लग्नाचा. हा, जतीन दादा त्या दिवशीच म्हणे लग्नाचा वाढदिवस आहे म्हणे, तर ज्योतीला न्या लागन म्हणे बाहेर, तूही चालजो म्हणे. आपण म्हणे जास्त मोठं काही करू नाही, पण हॉटेलमध्ये देतो म्हणे तुम्हाला ट्रीट म्हणे, तुले ज्योती आणि आई बाबाला घेऊन जातो म्हणे हॉटेलमध्ये, अशी म्हणत होती. तर पाचवा वाढदिवस आता तुमच्या लग्नाचा होईनच, पण मग तुले काही हाय नाही अजूनही, म्हणजे तुम्ही ठेवलं नाही, प्लॅनिंग नाही केलं का काय, कसं काय आहे तुमचं?
एवढे दिवस झाले मला इथं येऊन, हा आणि जीवा, पण मला अजूनही कोणी विचारलं नाही. आईनं विचारलं होतं, पण मग तिला सांगितलं मी नाही आहे म्हणून. तुला खरं खरं सांगू का? सगळ्याला सांगतो मी का आम्ही ठेवून नाही राहिलो, ठेवून नाही राहिलो, सध्याच आमचा इरादा नाही आहे. पण खरं सांगू का, तर मला राहूनच राहिलं नाही बिचारे. माझी ट्रीटमेंट चालू होती तिथं औरंगाबादले, पण मग नाही का मी गोळ्या गिळ्या घेतल्या होत्या त्या होमिओपॅथिकच्या, कायच्या राहते ना त्या होमिओपॅथिकच्या, पण मग माझ्या चेहऱ्यावर असे फोडं फोडं येऊन राहिले होते सारे उष्णतेचे, तर मग सोडून दिलं. आणि सोडून दिलं तर नंतर मग राहिलं बिचारे, राहिलं ना 2.5 महिने झाले. 2.5 महिने झाले ना मग का नाही, आणि जतीन इथं गेले होते, ड्युटीवर गेली जतीन. आणि गेल्यावर नाही का मला नाही का असं घाबरल्यासारखं घाबरल्यासारखं लागलं का नाही का खूपच. आणि मग का नाही माझ्याकडून फोनही करणं नाही होय. आणि अशी अशी जोरात लढो मी, म्हणजे उलट्या आणि हे न ते चालू झालं होतं बिचारे. तर मग नाही का माझ्या शेजारची ते मैत्रीण, म्हणजे मैत्रीणच होती, तर चांगली बोले ती बाई, तिला एक पोरगी होती चांगली 3 वर्षाची. तर तिनं का नाही मायावाल्या नवऱ्याला मायाच मोबाईलवरून फोन केला आणि बोलावलं घरी. तर मग मला ॲडमिट केलं. ॲडमिट केलं तर सलाईना लागल्या दोन तीन, दोन तीन सलाईना लागल्या, तर त्याच्यातच मायवाला बिचारे मिसकॅरेजही झालं. आणि तेव्हापासून राहिलंच नाही अजून. आता ट्रीटमेंट करावं म्हटलं इकडल्या दवाखान्याची, तर आता पाहतो इकडं जर चांगला एखादी दवाखाना असला तर इकडं करून घेतो. आम्हालाही पाहिजे ना हो. मलाही आवडते बिचारे लहान लेकरं. मग आता ती पोरगी पाय बरं माझ्यासोबत किती मस्त बोलते. हा, आणि जतीनलाही खूप आवडते बिचारे लहान लेकरं. असं असं होय का? बरं बरं, मला वाटलं का तुम्ही ठेवूनच नाही राहिले खरं. आणि तेवढं काही टेन्शन नाही घ्यायचं वा. कोणाला उशिरा राहते, कोणाला लवकर राहते, कोणाला लवकर राहून जाते, कोणा कोणाला उशिराही राहते, एवढं काही नाही. इथचा दवाखाना मी सांगतो तुले, त्या राठोडचा दवाखाना आहे एक चांगला. आणि तुले सांगतो मस्त आहे, दोघंही नवरा बायको आहे तिथं. आणि चांगला म्हणजे दोघंही नवरा बायको हे आहे आपले सिटीमध्ये, दोघंही नवरा बायको का नाही डॉक्टर आहे ते. आणि मस्त दवाखाना आहे तो वाला. आणि तिथं नाही का जायचं आणि सांगायचं आपला प्रॉब्लेम हे ते. पहिले 2-3 महिने चांगले ते ट्रीटमेंट करते, म्हणजे 2-3 महिने ते तुम्ही गेला ना तुम्हाला माहीतच पडते ते. हां, तर जाऊन पहा तुम्ही तिथं, मी सांगतो लगेच. मायवाली मैत्रीणचं तसंच होतं तुझ्यासारखं, तर तिले आता पाय तिचंवालं बाळ 1.5 वर्षाचं झालं, चांगलं पोरगं झालं तिले चांगलं. हो का हो? नाही पोरगं हो का पोरगी हो, मला तर पोरगीच पाहिजे बाई, मला पोरगी लय आवडते बिचारे. हां, लयच आवडते हो मला पोरगी. पोरगी झाली चालते आणि पोरगी झालं चालते, असं काही नाही मायावाला. पण नाही का राहिलं पाहिजे बिचारे, राहिलं तर मग हे असं मिसकॅरेज नाही झालं पाहिजे. त्या दिवशी ना आम्ही दोघं असे लढलो, हां का खूपच 2.5 महिने झालं आणि एवढं खुश झालं होतं आणि बिचारे तसं झालं ना. आता एखादी वर्ष झालं असेल त्या गोष्टीला एखादी, आणि ते 1 जानेवारीले नवीन वर्षाले बिचारे. आणि सांग सगळ्याचे मोबाईलवर आमच्यावाल्या फोन येऊन राहिले आणि मेसेज येऊन राहिले नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही होतो दवाखान्यात ॲडमिट, म्हणजे मी दवाखान्यात ॲडमिट होतो, दोघंही नवरा बायको. सांग बरं, एखादी फोनही नाही केला, काही नाही केला. आम्ही आलो तर असतो ना पाहिले. हा कशी हो तू गेली तवांची एक फोन नाही काही नाही. जतीन दादा आहे तसाच, तूही तशीच. जाऊ दे ना माय, विसरून जा ना त्या मागच्या गोष्टी हो. हा जीवा जाऊ दे ना, आता बरं आहे ना आपण. बाई ज्योती, डबा बांधला का रे बा मायावाला? डबा बांधला का रे? जेवली तसंच म्हणा मी बाहेर निघणार रे आता. डबा बांधला का रे बाई ज्योती?
अमाय आई, मी तर तुमचा डब्बा बांधलाच नाही जी. आ, कसं जी आता? थांबा, बांधून देतो मी, लगेचच बांधून देतो. जेवण झालं आहे ना, मी बांधून देतो. डब्बा गिब्बा काढला आणि मग हे खुशी आली होती, खुशी म्हणे मामी मले वरण भात द्या. तर मग इले द्या दिलं वरण भात खुशीले आणि मी विसरूनच गेली डब्बा बांधायचा. थांबा, देतो मी बांधून.
नाही नाही नाही, बस बस बस, तू बस. हे तोड शेंगा दोघी जणी, मी बांधतो. काय तेवढं त्याच्यात काही हे नाही. बस बस बस, मीच बांधतो. राहू दे, राहू दे, जा तुम्ही.
बांधून देतो. कोणाच्या वावरात चालल्या तुम्ही? आईच्या वावरात चालल्या का? आज कालही आईचंच होतं वाटते ना?
हो, त्या माईच्याच वावरात चाललो आजही बी. बस बस बरं, मी बांधतो, तुम्ही बसा. गोष्टी चालू होत्या ना तुमच्या, करा करा गोष्टी. मी जातो ना इकडल्या इकडून मागच्या दरवाजातून चालली जातो.
ठीक आहे मग, ठीक आहे. पाय हो बा, आईचा डब्बाही नाही बांधला हो आज मी ना. जाऊ दे, आई बांधते, तेवढं काय आहे त्याच्यात, डब्बा बांधायचं एवढं मोठं कोणतं आहे तर. मग बांधते आई, राहू दे. आई, बाबाला फोन लाव ना. आई, बाबाला फोन लाव ना. मला बाबासोबत बोलायचं आहे ना. किती दिवस झाले मी बाबाला पाहिलंही नाही आणि फोनही नाही केला. आई, लाव ना बाबाला फोन. आई, आई, लाव ना. पाय बाई पोरगी, लेकराला काय समजते हो? हा, मग लेकराला काही समजत नाही. हा, आता तिले काय माहिती तिचा बाप कसा आहे, काय आहे बा म्हणून, आहे का नाही? लेकराला बाप म्हणजे बाप. मग आणि का हो, पोरीले की चांगलं पाहिजे आहे ना ते नवरा का पोरीले हेसड वासड करते? नाही हो, पोरीले चांगला पाहिजे. मग प्रत्येक एका वेळेस तीन तीन चार चार ड्रेस घेऊन देते. ज्याच्यावर हात ठेवला ना तिनं ते घेऊन देते. तीन तीन चपला हे न ते. मले नाही घेऊन देणार लगेच, पण तिले घेऊन देते. हा, तिले लय चांगला पाहिजे, लय लाडाची आहे ते. मी तर म्हणतो त्याला गमतही नसन तिच्याशिवाय. माझ्याशिवाय राहू शकते ते, पण ते पोरीशिवाय नाही राहू शकत. पण आता इगो, मनात इगो येऊन राहिला ना. मग तुम्ही दोघांना मला आणलं जबरदस्तीने इकडं. म्हणजे मी माई याची इच्छाच होती, कारण लयच झालं माझ्या अंगाच्या वर तर म्हणा. पण मग त्याला असं वाटलं का हे बाबा, हिचे भाऊन भावजाई घेऊन गेले बा आणि मी कायले फोन करू, असं चालू असन त्याचंवालं. माहीत पडन आता करते का नाही करत. मी तरी म्हणून राहिली, एवढे दिवस कसे काय राहिले बा बिना पोरीच्यानं. करन करन फोन, मला तर वाटते, कारण की पोरीशिवाय जास्त दिवस राहू शकत नाही ते. बस तर मग करन करन, नाही तर काय करन, जाते कुठं करते.